मी म्हणजे आवड तर होतीच, पण संडेला मी वीक दर दर आठवड्यात संडेला मी ग्राउंडला जायचो आणि आमच्या इथं खूप मोठं ग्राउंड आहे, तर तिथं कमीत कमी 6 ते 7 अकॅडमी असतात ग्राउंडवरती, जे पोलीस भरती, आर्मी भरतीची रोज ग्राउंडला प्रॅक्टिस करत असतात. तर मी गेलो आणि सर्व अकॅडमीशी भेट घेतली, पण मला योद्धा करिअर अकॅडमीबद्दल जरा वेगळंच वाटलं, कारण की इथं काहीतरी वेगळंच होतं, खूप काही शिकण्यासारखं होतं. आणि मला म्हणजे 100% नाही, 101% मी सांगतो की मला माहिती आहे माझा रिझल्ट इथनंच येणार आहे, कारण की इथं दिवसाला 3 लेक्चर, 2 तास ग्राउंड असतं, प्लस आम्हाला इथं जिमसुद्धा आहे. तर अशी अकॅडमी पाहिली नाही की इथं कमीत कमी फीमध्ये एवढं सर्व मिळेल. त्यामुळं मी Yoddha Career Academy join केली, कारण की इथं कमी फीमध्ये खूप सारं शिकायला भेटतं आणि रिझल्ट हा 100% भेटतो. मला पण म्हणजे लहानपणापासून आवड होती की मला पोलीस व्हायचं आहे आणि जास्त तर सपोर्ट माझ्या वडिलांनी केला आणि सध्या तर आई नाही आहे, पण माझ्या आईचं पण स्वप्न होतं की माझ्या पोराने वर्दी घालावी आणि म्हणजे पोलीस व्हावं. तर दुसरं काय नाही, आईसाठी आणि वडिलांसाठी मला पोलीस व्हायचं आहे आणि लवकरच मी ह्या वर्षी भरती होईल. अभ्यास करताना म्हणजे खूप अवघड वाटलं स्टार्टिंगला, कारण की आपण आता इंस्टाग्राम झालं, यूट्यूब झालं, तर नवीन जो मुलगा असतो तो आधी यूट्यूब आणि इंस्टाग्रामलाच पाहतो की मी भरती कशी करू, भरतीचं म्हणजे पूर्णपणे माहिती काय आहे ती सगळी यूट्यूबला भेटते. आणि यूट्यूबला पाहिलं, हे पाहिलं तर मला खूप अवघड वाटत होतं. आणि जस्ट खरं आहे, पहिला दिवस होता, खूप अवघड गेलं सर्व, ग्राउंड अवघड गेलं, हातपाय म्हणजे जड झाले. त्यानंतर लेक्चरला आलो, लेक्चरला सगळं नवीन नवीन काही कळलं नाही, पुस्तकं घेतली, पुस्तकं मोठे मोठे, आणि कसा अभ्यास करू, एवढा अभ्यास होईल का, कमीत कमी मी ह्या टेन्शनमध्ये होतो किती 10-15 दिवस होतो. त्यानंतर आमचे विलास सर झाले आणि नवनाथ सर झाले, ह्यांनी मला विचारलं की तू नवीन आहेस तर एवढं टेन्शन नाही, तू टेन्शनमध्ये कसा काय एवढा नवीन आहे, जरा फ्रेशर आहे, जरा हसून खेळून राहायचं. तर मी सरांसोबत, सर थोडे फ्रेंडली आहेत, तर सरांसोबत मी हे सर्व शेअर केलं. तर सरांनी मला योग्य मार्गदर्शन केलं की बघ बाळा असं आहे, असं नाही, हे ते, त्यामुळं मला योग्य मार्गदर्शन भेटलं आणि जो काय अभ्यासक्रम आहे तो मला समजून घेतला. क्लास टीचर आपले जे शिक्षक आहेत आम्हाला जे शिकवतात त्यांनी पण भरपूर सांगितलं की असा अभ्यास आहे, असा करायचा. मग योग्य मार्गदर्शन भेटल्यानंतर मला सगळं सोपं वाटलं आणि मी ते केलं आणि आत्तासुद्धा मला सोपं वाटतंय.
आणि नवीन नवीन तर गणितं जे असतात ते मोठे असतात आणि ते आम्हाला पेपर असतो 100 मार्काचा आणि 90 मिनटामध्ये सोडवायला लागतो आणि गणितं सोडवायलाच खूप वेळ जातो, 25 गणितं असतात. तर पहिला पेपर दिला होता मला तेव्हा स्टार्टिंगला 24 मार्क आले होते 100पैकी आणि ते फक्त असेच आले होते की टिकआउट करून. त्यानंतर गणितं येत होते बट टाईम पुरला नाही. तर मी सरांना एक प्रश्न विचारला, सर गणित एवढे मोठे आहेत आणि आपल्याला 90 मिनटामध्ये एवढा 100 मार्काचा पेपर सोडवायचा तर कसं होईल हे शक्य? मी तर म्हणलं सरांना हे शक्यच नाही आहे. तर सर म्हणले बघ बाळा कसं आहे, सर्वजण भरती करतात, त्यांनी पण असंच केलं आणि ते असेच भरती झालेत. मग सरांनी सांगितलं की बघ गुरुवारी आपलं 2:30ला रोज स्पेशल पोलीस भरतीचं लेक्चर असतं, त्यामध्ये स्मार्ट वर्क कसं करायचं म्हणजे फास्ट ट्रॅक गणितची पद्धत कशी आहे त्याबद्दल सांगितलं. आणि रोज आमचे बॅच होते गुरुवारी, दर गुरुवारी, त्यामध्ये 2 ते 2.5 तास गणित चालतं फक्त आणि त्यामध्ये शॉर्टकटमध्ये गणित शिकवलं जातं आणि त्याचा खूप रिझल्ट आहे. त्या 24 मार्कापैकी मला आता 80-85 मार्क तर लेखीमध्ये येतात आणि लवकरच म्हणजे 95 प्लस करेल.